नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो मी अमित राज, तुमचे मित्र. मित्रांनो, तुम्ही जळगावचे जे शिवपुराण कथा पाहिला होता ते तिथे तुम्ही एकदम चांगले माझा प्रेम दिले, त्यामुळे पुन्हा एकदा आपण येऊन गेलो चाळीसगाव शिवपुराण कथा जिथे होणार आहे. आज 13 तारीख आहे आणि 16 तारीखपासून इथे महाशिवपुराण कथा होणार आहे आणि त्याचे काम एकदम जोरदार चालू आहे. माझ्या पाठीमागे पाहू शकतो. आणि इकडनं बाजूला चांदणी वगैरे पुन्हा लावायला गेले, कंप्लीट होऊन गेले. तिकडनं बाजूला चांदणी वगैरे लावायला झालं आणि इथे मेन मंडप आहे, ते थोडं काम चालू आहे. तो थोडा आपण फिरून दाखायचा प्रयत्न करू, तुम्ही पाहू शकतो. आणि आपण 15 तारीखला जे कलश यात्रा वगैरे राहतील ते पण दाखायचा प्रयत्न करू आणि 16 तारीखला लाईव्ह दाखवू. आणि आपण प्रयत्न करू डेली 2-3 व्हिडिओ दाखायचे प्रयत्न करू आपल्या चॅनलवर. आणि हे देखा, हे मेन जे मंडप आहे इथे काम चालू आहे. 2 रोजमा काम कंप्लीट होऊन जातील सांगत होता. तो पाहू शकतो मित्रांनो, ग्राउंड वगैरे फार मोठा आहे. मित्रांनो देखा, इथे एकदम जोरदार काम चालू आहे. आपण त्यांच्याकडून थोडा माहिती घेतलं. आणि इथे जे मेन पॅन्डल आहे इथे कथा होईल, इथेच कथा होईल 16 तारीखपासून. तर मित्रांनो, आज 13 तारीख आहे आणि काही भाविकांनी आताच येऊन गेलेले MP मधून. तो आपण थोडा त्यांच्यासोबत दोन शब्द बोलायचे प्रयत्न करू आणि ते भाविकांनी भेटायचे प्रयत्न करू. तो इथे जे दोन भाविकांनी आले, 2-4 भाविकांनी, ते कुठून आले आपण थोडा माहिती करू.
जितने लोग निकले का नाम डालते जाएं।
नमस्ते जी. नमस्ते नमस्ते. कहाँ से आप? MP से. आपका नाम जी?
हम मुरारी दास ताम्रकार है। हम बागेश्वर वाले की कथा सुन के आ रहे हैं।
कहाँ कहाँ?
वो कहाँ थी?
पनवेल।
पनवेल में।
अच्छा अच्छा. तो देखो देखो जी, इनका दर्शन करना भी किस्मत का काम है.
तो वहाँ से आ रहा है, पनवेल से।
वहाँ से बागेश्वर बाबा के कथा सुन के यहाँ पे परम पूजा आदरणीय प्रदीप मिश्रा जी से कथा सुनने के लिए यहाँ पे आया. तो आप आज से यहाँ पे रहने वाला है?
कहाँ आप यहाँ से रहने वाला है तो देख सकते हैं यहाँ पे खाने का कुछ बंदोबस्त हुआ?
हाँ, खाने के लिए होटल पे खाया।
अच्छा अच्छा, होटल पे खाया। शायद 16 तारीख से इधर खाने वगैरह सब कुछ चालू हो गया।
देखो समय बताएगा।
अच्छा अच्छा, ठीक है, धन्यवाद जी। कुछ तर मित्रांनो, ते MP मधून आलेले आहे, बागेश्वर बाबाचे कथा ऐकून इथे आलेले आहे 3 दिवस पूर्वी। इथेच ते राहणार आहे आणि तिथेच आता सध्या 3 दिवस राहतील। आणि तुम्हाला 15 तारीख रात्री येऊन सुद्धा दाखवणार आहे। रात्रीपासून इथे केवढे गर्दी होते आणि 16 तारीखपासून तर भयान गर्दी राहते। तो चला मित्रांनो, आपण इथला थोडा ड्रोन शॉट वगैरे, एरियाचे ड्रोन शॉट वगैरे तुम्हाला दाखवू आणि ड्रोन शॉट दाखायचे प्रयत्न करू। तर मित्रांनो, शिवपुराण कथा लाईव्ह देखण्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा। तुम्हाला मी कलश जत्रापासून 16 तारीख 17, 18, 19, 20 संपूर्ण दिवस लाईव्ह दाखवणार आहे आणि डेली 2 व्हिडिओ अपलोड करणार आहे। कहाँ का आप लोग?
MP।
MP का।
हाँ।
आप यही काम करते हैं पेंडल लगाने के?
हाँ, यही काम करते पंडाल।
आपका नाम जी?
वकील उद्दीन अली।
आप जहाँ जहाँ कथा होता है वहाँ पे आप टेंट लगाते हैं?
हाँ, हर जगह करते हैं।
हर जगह टेंट लगाते हैं, देख सकते हैं।
हाँ,
और कितने दिन लगेगा? 16 तारीख तक हो जाएगा ना?
हो जाएगा, 15 को हो जाएगा काम।
हो जाएगा, 15 को हो जाएगा काम।
हाँ।